क्रांती पब्लिक स्कूल येथे आषाढी एकादशी उत्सव साजरा. क्रांती पब्लिक स्कूल, आसाराम बापूनगर, कमळापूर येथे आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समाजातील विद्यमानी पारंपरिक वेशभूषा परिधान करून विठ्ठल रखुमाईची पूजा केली. कार्यक्रमाची सुरुवात विठ्ठल विठ्ठल नामाच्या जयघोषाने झाली. विद्यार्थ्यांनी विठ्ठल वरीश अभंग सादर केले. शाब्द्यातील इयत्ता दहावीची विद्यार्थिनी कुमारी निकिता हिने कीर्तन सादर केले. शाळेच्या प्रांगणापासून विठ्ठल मंदिरापर्यंत दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक समता आणि भावना जागृत झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी संस्थेचे अध्यक्ष पुरुषोत्तम जाधव, संचालक गणेश जाधव, मुख्याध्यापिका किरण जाधव, उपमुख्याध्यापिका हर्षमाला निकुंभ तसेच सर्व शिक्षकवृंद तसेच सर्व शिक्षकवृंदांनी यासाठी परिश्रम घेतले.
दोन. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. हा. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. वा वा, मोठ्याने अजून. कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया. गोंधळ व्हायला नको, एक साथ सोबत म्हणायचंय. चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानो.